वा वा वा, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. जय श्रीराम मंदिर. अरे वा, गर्दी बोललो नाही. बघा बघा, चटके बघा कसे बसतायत. खतरनाक ऊन आहे, कडक ऊन आहे, हालत खराब होते. गाईड हे बघा योगेश, आपले मराठीवाला असो आता की नाही, सर्वच वाहनधारकांना <laughs> आव्हान की बाबा इथे मराडेपाड्याला येताना, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर पाहायला येत असताना गाड्या व्यवस्थित चालवा, सावकाश चालवा. हे बघा, हिवाली नावाचा बोर्ड लागलेला आहे आणि धोंडा वडवली गाव लिहिलेलं आहे. आणि इथे एक निशाण पाहिजे होते किंवा इथे एखादी कमान पाहिजे होती छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे. अशा प्रकारे आपण maradepada येथे पोचलेलो आहोत आणि समोर श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. वडापाव आणि ही गाडी, हे आमचे जावई, हे आमचे भाऊजी, हे आमच्या ताई आणि हे भात लय खतरनाक आहे.
ड्रायव्हर.
आम्ही चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर पाहायला. त्यापूर्वी शेलार येथील ते प्रसिद्ध आता वडापाव, योगेश वडापाव, तिथनं आम्ही वडापाव घेतलेले आहेत. हे सर्व डोंबिवलीच्या नाला सोपाराचे पाहुणे आहेत, त्यामुळे त्यांना दाखवत होते की शेलार गावातला वडापाव किती जबरदस्त आहे ते. वडापाव खाल्ला का आपण निघू पुढच्या प्रवासाला. चला खात बसा. कसा वडापाव जावई?
मस्त.
एक नंबर. भाऊजी वडापावची पण ॲड झाली.
एक नंबर.
<laughs> छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे जाताना आपला हा जो भिवंडी वाडा रोड आहे त्याची फार बिकट अवस्था, फार दुर्दशा झालेली आहे, फार सत्यानाश झालेला आहे. आणि आमचे पाहुणे देखील माहीत आहे काय तुमचा रोड बोलतायत भिवंडी, आणि खरं आहे
ड्रायव्हर.
<laughs> खूपच वाईट आहे. या रस्त्याकडे कोणी लक्ष द्यावे. काम सुरू आहे पण काय कामाचं नाही, प्रगती खूप.
हो, दगड जेवण गेलो असतो तर
हा एक नंबर काम झालं असतं.
हो ना.
<laughs>
पाहुणे कुठले जोडून काढतील.
ना आम्ही
नाही. अशा प्रकारे आपण आता कुठे पोचलोय? हा कुठे आनगाव गाव, आनगावच्या पुढे आलो बहुतेक. आणि इथे भारतातील सर्वात लांब असा जो महामार्ग बनत आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, ते इथे काम सुरू आहे. भारतातील सर्वात लांब, भारतातील सर्वात मोठा रस्ता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, त्याचे काम सुरू आहे.
अरे बाबा थांब, मला खड्डा बंद नाही खाली.
हा जो इकडचा पट्टा आहे हा गुजरात मार्गे येणारा आणि इकडे जो आहे JNPT मार्गे जाणारा, इकडे JNPT जाणारा रस्ता, इकडून गुजरातवरून येणारा, दिल्लीवरून येणारा रस्ता.
असं किती
याची पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण जाऊन प्लेलिस्टवर चेक करू शकता. भारतातील सर्वात लांब, सर्वात मोठा या दिल्ली मुंबई समृद्धी महामार्ग, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. अरे चल ना ऊपर.
समृद्धीच्या खालती पण बघा म्हणा थोडंसं यार.
हां हां,
समृद्धीच्या खालती
हा समृद्धीचा
नाही, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. आज जाऊन पुढे समृद्धी, आमच्या इथे समृद्धी एक्सप्रेसवेला हा ते जंक्शन आहे, तिथे जॉईंट होतो.
जंक्शन दाखवा म्हणा, हे बघा असं चालू.
कशा गाड्या चालवणार हे बघा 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 रस्त्यांची अवस्था बघा. अरे बाप रे बाप,
पुढे बघा, हा बघा, हा आता
आम्ही महाराजांचं मंदिर पाहायला आलो आहे, पण फोर व्हीलरने काय हालत होईल रे बाप रे बाप.
हा बघा, हा बघा.
हो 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 हो. आता तर पाऊस चालू आहे, विचारू नका. आता काय 2-4 दिवसापूर्वी याच रस्त्यावर एक महिला तिची ॲक्टिवा घेऊन पडली याच ठिकाणी, तिच्या बराच मार लागला. कृपया इकडे रस्त्याकडे लक्ष द्यावे.
पाण्याची नाही टंचाई करून टाकतो.
अशा प्रकारे आपण महापोली इथे पोचलेलो आहे आणि महापोलीहून आता फक्त 1 मिनिटाच्या अंतराचा आपला प्रवास आहे, 1-1.5 मिनिटाच्या अंतराचा.
पण आता आपला रस्ता बहुतेक झालाय चांगला. कुठं मानगावला कुठं काय झालं? मानगाव इंदापूर
आणि मग खराब रस्ता सोडून आपल्याला उजव्या हाताने वळण घेऊन धोंडा वडवली मार्गे छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात maradepada येथे जाणे. हे आपण आलो महापोली इथे. हा महापोली नाका लक्षात घ्या. भिवंडीहून महापोली यायला कमीत कमी 14-15 किलोमीटरचा प्रवास आहे. महापोलीवरून फक्त 1-8 मिनिटाच्या अंतरावर धोंडा वडवलीसाठी उजवा वळण आहे. तिथे हिवाली नावाची पाटी लिहिलेली असेल, ती पाटी वाचावी आणि उजव्या हाताला वळण घ्यावे. खूप भयानक अवस्था आहे रस्त्याची. <laughs> उंटावर बसल्याचा फील, उंटावर बसल्याचा असा खाली वरती मागे पुढे. आता की नाही सर्वच वाहनधारकांना <laughs> आव्हान की बाबा इथे मराडेपाड्याला येताना छत्रपती शिवाजी महाराज मंदिर पाहायला येत असताना गाड्या व्यवस्थित चालवा, सावकाश चालवा.
सगळ्या
रस्ता खूपच भयानक आहे बघा. इथं आपल्याला या बाजूने घ्या, या टेम्पोच्या मागणं आपल्याला राईट मारला आहे.
राईट.
जसा महापोली तुम्ही जंक्शन सोडाल, थोडंसं पुढे आले का 1 मिनिटाचं अंतर आहे जेमतेम. इथे हिवाली नावाचा बोर्ड लावलेला असेल, हे बघा हिवाली नावाचा बोर्ड लावलेला आहे आणि धोंडा वडवली गाव लिहिलेलं आहे. आणि इथे एक निशाण पाहिजे होते किंवा इथे एखादी कमान पाहिजे होती छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे. हां, इथे लिहायला पाहिजे होतं छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता, अशी एक पाटी पाहिजे होती. कारण लोक जे येतील त्यांना लवकर समजणार नाही, सरळ निघून जातील वाड्याला. एक निशाण पाहिजे इथे. चला आता धोंडा वडवलीतनं आपण सुरुवात करत आहोत. इथून साधारणतः 3-3.5 किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे.
नाही बाई अजून
अशा प्रकारे आपण बऱ्याच जवळ आलेलो आहोत. ते अजून गाव लागणं बाकी आहे, हिवाळे गाव.
लांब होतं की रस्ता आहे.
हिवाळे गाव आल्यावर थोडा प्रॉब्लेम होतो, लक्षात येत नाही माणसाला कुठे जावं कुठे नाही.
अरे अरे या घरी जातेस ना?
तर मी तुम्हाला सर्व दाखवलं. सर्वात पहिलं सांगितलं गाईड, हे बघा योगेश आपले मराठीवाला असो नेहमीच आहे.
अच्छा, कपडे आण.
चला चला,
घासले नाहीस ना? प्रेशर नाही ना लावलास?
गाडी घातली गेली.
तर म्हणतो पप्पा म्हणतो संध्याकाळी.
मराडेपाड्यात जाताना हे गावदेवी मंदिर, आत्ताच मंदिराचा काय बोलतात ते झालेलं आहे.
जीर्णोद्धार.
आणि जसे की ओपनिंगला आलेलो आपण त्यावेळेस आपली जी बाईक होती, बाईक म्हणजे सर्वच गाड्यांना इथे अडवून ठेवलेला, सर्वांची पार्किंग या ठिकाणी होती आणि इथनं पायी जायला लागायचे.
बरं आले यांनी.
काय म्हणतो एवढा लांब
हां, एवढा लांबून. तर आपली बाईक देखील इथेच पार्क होती आणि इथून आपण पायी पायी गेलेलो.
अच्छा, मग गाडी घेऊन नाही घेतला मग काल.
सर्व फोर व्हीलर इथनंच पायी पायी जात होते. इथे गाड्या पार्क करून सर्व चारी बाजूला पार्किंग होती.
ट्रॅफिक करून.
हां.
कलश दिसतोय, कलश कलश दिसायला लागलाय महाराजांच्या मंदिराचा. आणि आपण मराडेपाड्याच्या जवळ पोचलेलो आहोत.
हां,
1 मिनिटाचा अंतर जेमतेम.
चल बाय बाय.
आज रविवार आहे, बरेच गर्दी असेल.
तो मी जाऊ त्याला जेवण आणलं पार्सल.
कोणी
दिराणी नाईट करून आलाय तो, येताना त्याच्यासाठी त्या जेवण घेऊन आलाय पार्सल.
हो, आपल्या उजव्या हाताला वलन घेणे आहे.
मी जाते घरी, त्यांच्या जरा मग तुझ्या घरी तुला काय बनवून मी बनवू बाप्पाने खाल्ला. आता नको बोलली जरा पण आता घरी तुझं कपडे पण आहेत.
अशा प्रकारे आपण maradepada येथे पोचलेलो आहोत आणि समोर श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. जय श्रीराम.
जय जय पुढे आहे ना
आहे पार्किंग आहे, मागे पण आहे, त्याच्या मंदिराच्या मागे पण आहे, इकडे पण आहे.
पेन पार्क असेल.
जय भवानी जय शिवाजी. मंदिराच्या मागे पार्किंग आहे. बघा बाईक आहे.
वा वा, शेवटी गाड्या हे घेतलं आपल्या गाडीमध्ये ठेवायला लागते.
वा वा वा, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. जय श्रीराम. मंदिर, अरे वा गर्दी, बोललो नाही. बघा बघा चटके बघा कसे बसतायत, बघा कसे पाहायला चटके बसतायत. इकडे इकडे
उचलून घेऊ. थांबा, आम्ही मला इथं पोहोचतो.
चलो चलो.
हो, जरा पाय भाजत तू पण यायला आपल्या गाडीत.
मी पार करून येतो, उतरा.
मंदिराच्या बाहेर सर्व लिहिलेले आहेत. मंदिर परिसरात कोणते मद्यपान वगैरे मंदिरात प्रवेश करताना आत येऊन सभा मंडपात येणार सर्व सर्व दिलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, धोरण, पराक्रम आणि दैदिप्यमान इतिहास जगासमोर मांडण्यासाठी भिवंडी येथील maradepada येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर उभारण्यात आलेले आहे. तोफा दिसतात, एक तोफ इकडे उजव्या हाताला आणि एक डाव्या हाताला आहे. या दोन्ही तोफा खऱ्याखुऱ्या जे इथे उत्खननात काय ते सापडलेल्या आहेत त्या आणून इथे लावलेल्या आहेत. आणि आपला जो सर्वात पहिला जुना व्हिडिओ आहे, ज्यावेळी मंदिर बनवता त्यावेळी आपण या तोफांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहू शकता तुम्ही तो. तो पण इथे छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाप रे बाप, सॉलिड चटके बसतात. श्री तुळजा भवानी माता मंदिर, श्री शंभू महादेव मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती 6 फूट अखंड कृष्णशिला पाषाणातून घडवण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लांची मूर्ती साकारणाऱ्या अरुण योगीराज या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मूर्तिकाराने घडविलेली आहे. अरुण योगीराज यांनी घडविलेली ही छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिलीच मूर्ती आहे. 4 वर्षापूर्वी ती बनण्यास त्यांनी सुरुवात केली होती. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब मंदिर. भव्य दिव्य अशा या छत्रपती शिवाजी महाराज मंदिर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित शिल्पचित्र देखील साकारण्यात आलेली आहे आणि त्या शिल्पचित्राखालील प्रसंगाची माहिती मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत देखील देण्यात आलेली आहे. हे मंदिर म्हणजे शिवप्रेमींसाठी तीर्थस्थळ बनणार आहे, यात काही शंका नाही.
हे 1 रुपया पाहिजे का? ठीक आहे.
सूरज विश्वास
जावई. छत्रपती शिवाजी महाराज की ऐक क्या बात.
जय हो.
ज्या ज्या फ्रेम केल्या सर्व फ्रेमची माहिती इथे खालती लिहिलेली आहे.
हेच ते शिल्पचित्रे आहेत. एकंदरीत 36 असे शिल्पचित्र ज्यात छत्रपती आपले शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र साकारले गेलेले आहेत आणि प्रत्येक चित्रांची माहिती त्या चित्राखालील प्लेट्स जे ठेवलेले आहेत त्याखाली लिहिलेले आहे, जे मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषांमध्ये.
विजय असो. जय.
मंदिराच्या जे 4 बुरुज आहेत तसेच त्या बुरुजासोबतच खालते जे शिल्पचित्र आहेत ते शिल्पचित्रे पाहत असताना मंदिराच्या दोन्ही बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला अशा दोन ठिकाणी ते जे शस्त्र आहेत पुरातन, त्या शस्त्रांचे प्रदर्शनी देखील तिथे आहे, जे कायमस्वरूपी आहे. एक उजव्या बाजूला कोपऱ्यात आणि एक डाव्या बाजूला कोपऱ्यात, अशा दोन्ही ठिकाणी जे शस्त्र आहेत त्यांचे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते. खास आपल्यासाठी आपली मराठी. आत्तापर्यंत या मंदिरात आत्ता 4 ते 5 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. जे मंदिर सुरू बनत होते त्यावेळेपासूनचे जे व्हिडिओ आहेत ते, तसेच उद्घाटन जे झाले त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे आणि कमेंट्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नये.
जसे आपण मंदिरात प्रवेश करतो, आपल्या उजव्या हाताला एक विक्री दालन आहे, ज्या विक्री दालनामध्ये आपणास छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक छोट्या मोठ्या मूर्त्या, तसे या मंदिरातील जे फोटोज आहेत, जे पिक्चर आहेत, ते देखील तिथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि खूप छान आणि रास्त दरात मिळतात, ते जरूर घ्यावे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भक्ती आणि शक्तीचे मिलाप असलेली ही जी मूर्ती मला खूप आवडलेली आहे.
हे कसं करून टाका 250. एक 220 आहेत ना ते?
हे काय
220 प्लस ते 250 झाले ना? इकडे इकडे का हो.
उन्हात नको.
हा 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 आहे मॅट आहे वरती. हो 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 हो,
नाही मॅट हाय हाय, ते पण तापली असेल,
एवढाच बस झाला.
खतरनाक.
हो, एवढाच बस झाला.
ते पण तापली असेल.
संध्याकाळी येऊ ना, संध्याकाळी पूर्ण भरलेलं असेल का, पूर्ण इथनं असतात हे पूर्ण भरून फार गाड्या दूरपर्यंत असतात.
दादा, इकडे काढा फोटो आमचा.
रविवार सुट्टीचा दिवस आणि शिवप्रेमी आलेले आहेत, परंतु गर्दी जी आहे ती संध्याकाळी होईल, कारण दिवसाची हालत आहे बाप रे बाप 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 बाप, भयंकर एकदम, असे चटके बसतात पायाला. खतरनाक ऊन आहे, कडक ऊन आहे, हालत खराब होते. त्यातल्या जेव्हा वरती आम्ही आलो आणि बुरुज जे आहेत, चार बुरुज आहेत चार टोकाला, त्या बुरुजाच्या मध्ये खिडकी असते बघा, दिसते, या खिडकीत मी थांबलोय. हा हा हा, खूप गारगार वाटत आहे. तुम्ही पण आलात आणि भीती म्हणजे जास्त कडक लागत असेल तर इथे 2 मिनटं उभा राहा, अशी जशी काय तुम्हाला ACची हवा भेटते, इतकी मस्त हवा येते. हा, आता असं वाटतं इथेच राहावं 10-15 मिनटे. जबरदस्त. लिंबू सरबत, वा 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 वा. 5 ग्लास, 5 ग्लास.
लिंबू मसाला दे 4.
हा, आमचा व्हिडिओ करत नाही.
हो, हे दे 4. त्याच्यामध्ये पूर्ण येतो ना कॅमेऱ्यामध्ये?
हे आहे ना, पुरा
केवढा केवढा भाग येतो ना.
पुरा येतो तो. पण अजून मी हे केला ना ते तर अजून बाजूच आहे, बाजूला असं.
हा ना.
खूप कडक ऊन आहे आणि कडक ऊन असल्यामुळे जे कोणी इथे भाविक येत आहेत, जे कोणी शिवप्रेमी आहेत, सर्वांच्या पायांना चटके बसत आहेत आणि ते चटके बसू नये म्हणून इथे ज्या मॅट आहेत त्यांच्यावर आताच पाणी ओतलं गेलं आणि इथंसुद्धा पाणी ओतलं गेलं जेणेकरून थंडावा राहावा, परंतु तरीसुद्धा अजून पण थंडावा लागत नाही आहे. पाणी ओतूनसुद्धा काय उपयोग नाही झालेला आहे, पण मॅटवर जरा गारगार वाटत आहे, अदरवाईज चटकेच बसत आहेत.
हा, 3-4 वाजेपर्यंत आपण
रविवारची गर्दी गर्दी काहीच नाही, गर्दी संध्याकाळी होईल. संध्या 5-6 नंतर भरपूर गर्दी होते. आणि इथे आतमध्ये गेटवर शिरताना, आतमध्ये घुसताना सर्व काही लिहिलेलं आहे इथे, काय काय असावं काय काय नाही. मंदिर परिसरात कोणी मद्यपान, धूम्रपान अथवा तंबाखू गुटख्याचे सेवन करून फिरू नये. ओके, कायदेशीर कारवाई. मंदिरामध्ये प्रवेश करताना हिंदू पोशाखामध्ये यावे. 3. सभामंडपात येताना टोपी, सॉक्स व सनग्लासेस काढून यावे. Good good. Sorry sorry. हां बोला बोला. Wait a minute, wait a minute. Ready? Okay, हे घ्या, तुमचा फोटो आलेला आहे, चेक करून घ्या. चांगला वाटला तर ठीक आहे ना, पुन्हा काढतो. ठीक आहे. अशा प्रकारे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. अशा प्रकारे आपला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र maradepada तालुका bhiwandi जिल्हा ठाणे येथील मंदिर पाहून झालेलं आहे आणि आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
भाईने काढलाय ना,
शंकरचा फोटो काढायचा होता आपल्याला. काढला ना,
काढलाय ना भाईने, पाठवून तुम्हाला.
हो हो हो, हां, आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
मजेशीर,
हां, पाहुण्यांना कसा वाटला जावई बाबू?
मस्त एकदम मजा आली.
जय शिवराय.
संध्याकाळी आला असता अजून मजा आली असती, कारण मी दिलाय.
आलो आपण धोंडा वडवली गावातून आता भिवंडी वाडा रोडवर येत आहोत आणि इथे पाहू शकता, इथनं बघा इथे रिक्षा उभी आहे, त्या रिक्षा तुम्हाला maradepada छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे घेऊन जातील. काय 30 रुपये वगैरे घेतात बहुतेक. इकडची बाजूची वाडा, इकडे भिवंडी.
लेफ्ट ना.
आणि आपण चाललो आहोत भिवंडीला. ते गाड्या भरून येतात आणि इकडे आपल्या प्रायव्हेट गाडी गेलेली आहे सगळी.